श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या जगात तुझ्यासाठी अवघड असे काहीच नाही, कारण तू जो काही विचार करत आहेस ते तुला मिळण्याची संधीही प्राप्त होणार आहे. जर तुझ्या आयुष्यात तुला पुढे जायचे आहे तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, कधीही स्वतःला एकटा मानू नकोस. देव तुझी काळजीही घेत आहे आणि तुझ्या दिशेने आशीर्वादही पाठवत आहे. जेव्हा लोक तुम्हाला म्हणतात ते घडणार नाही, पण विश्वास ठेवा, ते सर्व काही तुम्हाला योग्य वेळेवर मिळणार आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की सर्व काही संपून जाण्याची स्थिती आली आहे, पण विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार आहे. पुढील काही महिन्यात तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे असेल. आपल्या स्वतःवर आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवा. देव तुमची कोडी सोडवत आहे. तुम्ही चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवा. कोण तुमच्याकडे नकारात्मक बाजूने पाहत आहे, कोण तुमच्याबद्दल काही नकारात्मक बोलत आहे, त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. देव म्हणतात, बाळा, असे कित्येक लोक तुला तुझ्या मार्गात मिळतील जे तुला अडवण्याचा प्रयत्नही करतील, कठीण काळात काही त्रासही देण्याचा प्रयत्न करतील, पण तुझे कठोर परिश्रम सुरू ठेव. तुला त्या सर्व काही गोष्टींचा असा काही फायदा होणार आहे जो इतर कुणालाही होणार नाही. देव म्हणतात, बाळा, वाईट वेळ कुणावरही येऊ शकते, पण ती कशी टाळायची किंवा तिच्यातून कसे मार्ग काढायचे हे देव तुम्हाला दाखवत असतो. आणि तुम्ही जर देवाचे अनुसरण केले, देवाच्या मार्गदर्शनावर चाललात तर तुम्ही ते सर्व काही टाळू शकता. स्वामींच्या विचारावर चालत राहा. इच्छा आज साक्षात स्वामी माऊली तुमच्या पुढे आले आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. तुमचे कल्याणच होणार आहे. तुमच्या घरामध्ये खूप काही असे आशीर्वाद येत आहेत.
आनंदाची बातमीही तुम्ही वाट पाहत आहात ती तुम्हाला नक्की मिळणार आहे. सर्व भोग आज संपले जाणार आहेत. हवे ते स्वामी माऊली आज तुम्हाला मिळवून देणार आहेत. सर्व काही तुमच्या मनोकामना तुम्हीच पूर्ण होताना पाहणार आहात. तुमची स्वप्नेही पूर्ण होताना तुम्ही पाहणार आहात. तुमचं कुणीही वाईट करू शकणार नाही. कितीही विचार केला तरी ते शत्रू तुमच्यापासून दूर ठेवल्या जातील. देवावर विश्वास ठेवा. जे कोणी तुमच्यासोबत आज शत्रुत्व करत आहेत ते उद्या जाऊन पश्चाताप करत आहेत. आनंदाची वेळ येत आहे. तुमच्यासाठी खूप काही मोठी आनंदाची बातमीही येत आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी आतुरलेले आहात ते सर्व काही क्षण देव तुम्हाला देणार आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पुढील 24 तासात तुम्हाला एक आनंदाची बातमी, गोड बातमी देण्यासाठी तुमचीच आवडती व्यक्ती येणार आहे. नक्कीच तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने तुमची निवड केली आहे. आता विचार करूनही तुमचं जे काही वाकडं करू इच्छितात ते वाकडं करू शकणार नाहीत. तुम्ही शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा, माझ्याशी बोलावे अशी माझी इच्छा आहे. जर तुम्ही देवाच्या भक्तीत लीन आहात तर धाडस, शौर्य आणि सर्व काही मिळवण्यासाठी तयार व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या मार्गाने येत आहेत. तुम्ही तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी शक्तीपणाला लावत आहात ते सर्व काही देव पाहत आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा मोठे यशही तुमचे समोर येते. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. खूप काही सकारात्मक ऊर्जा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जाणवेल. जे कोणी स्वामी भक्त आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, कितीही कठीण प्रसंग तुझ्या पुढे असला तरी हार मानू नको. अपयश तुला येणार नाही. तुझ्या मनाशी गाठ बांधून ठेव, कारण देव तुझ्यासाठी हजार मार्ग तयार करेल आणि तुला त्यातून मार्ग काढून देईल. अपयशांना आपल्याजवळ बाळगू नका. जर तुम्ही सहमत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमची सर्व काही परीक्षा घेत आहेत. जरी तुम्हाला असे वाटत असले तरी देव प्रेमळ, दयाळू आणि कृपाळू आहेत याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. हे 24 तास तुमच्यासाठी अगदी आनंददायक आहेत. जर तुम्ही आयुष्यात काहीतरी करावे यासाठी पाहत आहात तर हीच ती वेळ आहे ज्या काळात तुम्ही ते सर्व काही करून पाहणार आहात आणि तुम्ही त्यात मोठे यशही प्राप्त करणार आहात. तेव्हा थांबू नका. स्वतःवर आणि स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी पुढे जा. सकारात्मक ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत आहे. देव तुमची शक्ती आणि बळ वाढवत आहे. तुम्ही सर्व काही ते प्राप्त करू शकता ज्या तुमच्या इच्छा आहेत.
देव म्हणतात, आयुष्यातील प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येत असतो. जर तू ती संधी ओळखली तर तुझ्या आयुष्याचे सोने तुला करता येणार आहे. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात खूप काही असे करण्याची तयारी ठेव ज्यामुळे तुला खूप काही चांगलेही वाटेल. जे काही कर्म करत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त करायचे आहे तर तुला प्रयत्नही वाढवावे लागतील. तू तुझी जी काही बुद्धी आहे आणि देवांचे आशीर्वाद आहे ते सर्व काही प्राप्त करत आहे. तुला सर्व काही मिळणार आहे. आशा ठेव, धैर्य ठेव, पुढे चालत राहा. सर्व काही जीवनात समृद्धी, सुख आणि आनंदाचे क्षण तुमच्या मार्गावर येत आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी कधीच आपल्या भक्तांना हरू देत नाहीत. जीवनात जिंकण्यासाठी ते मार्ग तुम्हाला सुचवतात. जर तुम्ही जिंकण्यासाठी तयार असाल तर होय, मी जिंकण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. देव तुमची संपत्ती वाढवत आहेत. देवाचे अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहेत. या 24 तासात तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. देव तुमच्यासाठी असे अनेक द्वार उघडत आहेत जिथून तुमच्यासाठी आनंद येत आहे, परिवर्तन येत आहे. हे परिवर्तन तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी शुभ आहे, त्यासाठी सज्ज व्हा. कारण तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकत आहे. तुमच्या दिशेने तेच येत आहे जे तुम्हाला हवे आहे. विश्वास ठेवा आणि सर्व काही चांगलं होईल यावर संपूर्ण देवाच्या शक्तींवर विश्वास ठेवा. देव तुमच्यावर किती प्रेम करतो हे तुम्हाला तुमच्या नात्यातून, तुम्हाला दिलेल्या भेटवस्तूतून आणि तुम्हाला दिलेल्या आशीर्वादातून कळत असेल. जर देव आणि देवाचे कार्य तुम्ही पाहत आहात तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना, कारण आज तुमच्याजवळ ते प्रेमळ नाते आहे, आनंदाचे क्षण आहेत, देवाने दिलेली अनेक संपत्ती आहे, त्यामुळे तुम्ही आनंदी आहात. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्ही घेतलेल्या सर्व निर्णयांमध्ये देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त आहेत, तेव्हा आनंदी राहा. देवाच्या कृपेमुळे तुम्ही या स्थानी आहात म्हणून देवाचे आभार मानायला विसरू नका. सर्व काही चांगलंच होणार आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.